नमस्कार, मी निकिता क्षीरसागर आणि आपण बघत आहात अभिजीत भारत. बँकेत कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासकीय कार्यालयात शासकीय कर्मचारी म्हणून समाविष्ट करून घ्यावे व बँकेतील रिक्त पदांवर त्वरित भरती प्रक्रिया राबवित रिक्त पदे भरून घ्यावी, अशा विविध मागण्यांसह बँक ऑफ महाराष्ट्र SC, ST, OBC कर्मचारी असोसिएशनच्या वतीने नागपुरातील संविधान चौकात आंदोलन पुकारण्यात आले.
या आंदोलनामध्ये मला दोन तीन गोष्टी प्रामुख्याने सांगायच्या आहेत. त्या म्हणजे असं आहे की एक तर म्हणजे आपला प्रायव्हेटायझेशन करून आणि हे सगळे जे आपले जे प्रतिष्ठान आहेत, पब्लिक सेक्टर्स आहेत, हे सगळ्यांना यांचे म्हणजे ह्या विक्री काढून म्हणजे सगळे म्हणजे गव्हर्नमेंट जेवढे काही म्हणजे प्रतिष्ठान होते ते संपुष्टात आणलेले आहे. ह्या निमित्तानं आपल्या जेवढे काही म्हणजे एम्प्लॉई होते, जे म्हणजे आपण रिझर्वेशनच्या माध्यमातून लागत होतो, त्याही आता आपल्या संपुष्टात आलेल्या आहे. आणि जिथे थोडेफार त्या बँकामध्ये वगैरे सगळे रिझर्वेशन लागू होतं, त्याही आता आपल्या हे जे आउटसोर्सिंग करून त्याही म्हणजे संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आहेत, चालू आहेत.
सगळ्यात महत्वाची गोष्ट नवतरुणांची आणि जे आता कंत्राटी पद्धतीने बँक ऑफ महाराष्ट्राच्या आस्थापनेमध्ये काम करत आहेत त्यांच्या सेवा नियमित केल्या जाव्यात आणि संस्थेमध्ये ज्या जागा रिक्त आहेत त्या रिक्त जागा त्वरित भरण्यात याव्यात.
सर, काय आरक्षण आहे आणि काय तुम्ही आज मुख्य मुद्दा काय होता?
मुख्य मुद्दा असा आहे की आस्थापनांमध्ये, बँकांच्या आस्थापनांमध्ये ज्या आरक्षित जागा असतात त्याच्याकडे प्रशासन म्हणजे स्थानिक प्रशासन म्हणजे बँकेचं प्रशासन दुर्लक्ष करतं, त्याची माहिती देत नाही आणि ती माहिती देत नसल्यामुळे जे सर्वसामान्य कर्मचारी बँकांचे जे कंत्राटी पद्धतीने लागलेले आहेत किंवा स्पर्धात्मक परीक्षा देऊन ते तयारी करून पास होतात त्यांना सामावून घेतल्या जात नाही. तर यासाठी हे आंदोलन बँक ऑफ महाराष्ट्राच्या कर्मचाऱ्यातर्फे उभारण्यात आलेलं आहे.